या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर चादरच्या जीआय डुप्लिकेशन आणि टेक्सटाईल पार्कच्या मागणीबाबत केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्र्यांची भेट घेतली. नवी दिल्ली. खासदार प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांनी आज केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री श्री गिरिराज सिंह यांची भेट घेतली आणि जीआय टॅग असलेल्या सोलापूरच्या चादरच्या डुप्लिकेशनच्या गंभीर प्रश्नावर आणि सोलापूरमध्ये टेक्सटाईल पार्कची प्रलंबित मागणी आहे, सरकारी हस्तक्षेपाची तातडीची गरज असून दोन्ही विषयांवर औपचारिक निवेदने सोपवली. खासदार शिंदे यांनी अधोरेखित केले की बनावट उत्पादनांचा बाजार भरडला जात आहे, ज्यामुळे हजारो कुशल विणकरांचा वारसा आणि जीवनमान धोक्यात आले आहे. सोलापूरच्या अनोख्या वस्त्रोद्योग वारशाचे रक्षण करण्यासाठी त्यांनी मंत्रालयाला कडक अंमलबजावणी करण्याचे आवाहन केले. याशिवाय भारताच्या वस्त्रोद्योग क्षेत्राला बळकटी देण्याच्या सरकारच्या संकल्पनेशी जुळवून घेत स्थानिक रोजगाराला चालना देण्यासाठी आणि गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी सोलापूरमध्ये समर्पित टेक्सटाईल पार्कची आवश्यकता त्यांनी पुनरुच्चार केला. मंत्री गिरिराज सिंह यांनी आश्वासन दिले की समस्यांचा आढावा घेतला जाईल आणि सोलापूरच्या विणकरांचे हित जपण्यासाठी आवश्यक ती पावले उचलली जातील. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे एएसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर.